काय बाळानं काय घातले बघा आमच्या. हे टंगात कर गंदा. हे गाडी कसं चालवते तुम्हाला माहिती आहे का आमचं बाळ? बघा बघू, दाखव दाखव गाडी कसं चालवते दाखव. असं चालवते, बापरे. येते का अशी गाडी चालवता? असं बाळासारखी गाडी चालवता येते का कोणाला? दीदी कुठे आहे बाळाची? बाळाची दीदी कुठे आहे? हां, इथे इथे कुठे? इथे कुठे? दीदी कुठे आहे तुझी? भूर गेली, स्कूलला गेली स्टडी करायला, डान्स करायला. आहा. Hello everyone, welcome back to our new vlog. आणि आज काय काय स्पेशल आहे? आमच्या बाळाला अजून आवरलं नाही, मी तेल वगैरे लावलं नाही. सकाळी लवकर उठलो होतं आज बाळ, म्हणजे आज मी पण थोडीशी लवकर उठले, जास्त नाही, एक अर्धा तास आधी. कारण सियाला सोडायला जायचं होतं मला. कारण अतुल आणि अजय गेलेत तुंगला, म्हणजे आमच्या इथे हनुमानचं मंदिर आहे तिथे दर्शन घ्यायला गेलेत आणि त्यामुळे ते सकाळी लवकर गेलेत 6:30 वाजता. मग त्यामुळे सियाला सोडायची जिम्मेदारी आज माझी होती. तसं रोज अजय जातो आणि न्यायला मी जाते दुपारी, पण सकाळी कसं गडबड पण असते, विहान पण उठलेला असतो त्याच वेळेला. मग त्यामुळे अजय बोलला मी जातो सोडायला. मग तो सकाळी जातो सोडायला आणि दुपारी मी आणायला जाते. आणि आज आमचं बाळ पण लवकर उठलं होतं, त्यामुळे सियाचं जे टिफिनला बनवलं होतं तेच विहानला नाश्त्याला दिलं आणि तो नाश्ता करत बसला, स्वतः स्वतः खातो ना. आणि मग मी सियाला सोडून आले स्कूलला आणि आल्यानंतर मग विहानचं आवरलं आणि परत एकदा आम्ही नाश्ता केला है ना. आणि आता आम्ही काय करतोय, खेळतोय. बाळाला ऑइल लावायचे है ना, केसांना बाळाच्या ऑइल लावायचे. आणि म्हटलं आता मग 2 मिनटं vlog स्टार्ट करूया. आणि लवकरच आता सियाच्या स्कूलमध्ये ॲन्युअल डे आहे सियाचा. नाही नाही नाही, संपला नाही आहे बघा, vlog संपला असं वाटते त्याला, संपला नाही आहे बेटा, आता स्टार्ट केलं आपण. गुड मॉर्निंग बोलायचं, गुड मॉर्निंग बोल, good morning, good morning, good morning.
Bye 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 bye. Good morning.
हां, तर लवकरच सियाचा ॲन्युअल डे आहे, त्यामुळे त्यांचे प्रॅक्टिसेस पण चालू आहेत आता डान्स. मग सिया दीदी डान्स करते आपली आता रोज है ना. आणि चला मग अजून काय काय होते दिवसभर बघूया है ना. आता जरा बाळाचं आवरते मी, पावडर टेकी करते है ना.
आणि
आता बाळ टिक्की नाही लावत, आता फक्त काय लावते, पावडर लावते, तेल लावते. आता जरा विहान मोठं झालं त्यामुळे टिक्की लावायचं बंद केलं मी, काजळ टिक्की नाही तर आत्तापर्यंत लावत होते, मला आवडते छोटे बाळ. इथं एक, इथं एक, इथं एक, अशा तीन तीन टिक्की लावायची मी विहानला है ना. किती लावायची बेटा? हे बघ, 1, इथे 2, इथे 3 है ना.
आणि हां, तर 3 नाही खूप तुम्हाला सांगते अजून कुठे. हे बघा, इथे इयरच्या मागे एक लावायची आणि एका हातावर एका पायाच्या खाली इथे फीटला, हे ना बेटा. किती लावायची मम्मा टिक्की तुला? हो इथे. चला आता थोड्या वेळानंतर आम्ही भेटतो. हां
मम्मा मी
हां, बाहेर जायचं आहे? अरे बेटा, पण तुझ्याकडे लक्ष कोण ठेवणार?
मी
तूच तुझ्याकडे लक्ष ठेवणार? ऐका, आमचं बाळ म्हणते बाहेर जाणार आणि लक्ष कोण ठेवणार तर मी. तूच तुझ्यावर लक्ष कसं ठेवणार बाळा?
मी सोनार मी सोनार.
हं? <laughs> अरे मागे मागे जाऊन लागेल बाळाला माझ्या. इकडे इकडे बाबू इकडे. किती वाजले?
चार.
4 वाजले. हे आगाव पोरगं बघा, मी पाणी देते म्हणलं तर स्वतः आणाय गेलाय आणि फुल भरले. हां, आणि सांडत सांडत खावा,
मला बहुत मोठं मोठा
खा पटपट. ती खेळते ना.
ठेवते ते ठेवते हे बाहेर करते. आता मी मम्मा सोबत टेरेसवर ना फुलं आणते.
थांब थांब बेटा, गॅस बंद करायचा अजून, थांब तोपर्यंत खेळ.
तोपर्यंत मी भाजी करते, भाजी करते.
काय काय केले? वाव, हे बघा, ही सगळ्या आमच्या झाडाचीच आहेत ही फुलं. हे ना, अगं हे कधी आणलंय वरचं फुल?
हे पापड आतली मामाने आता
पुढे सर तिकडे सा पडशील पुढे जरा पुढे सर अजून.
हे हे वाईट पापड आहे, हे वाईट पापड आहे, वाईट पापड.
अजून आतमध्ये सरक सिया. इकडे आता माझा भात झाला आणि इकडे वरण पण झाले आत्ता, आणि चपात्या केल्यात अनन्याने. आणि आमच्या अतुलचं काय चाललंय बघा, <laughs> बेड आवरतोय. आणि इकडे यांचं काय चाललंय बघा. विहान काय करतोय?
कसं करणार?
हे काय
भाजी सोलत बसल्या, सोलला मग.
भाजी साफ करतोय? खाली नको पाडू बेटा. आणि हे मसाल्याची तयारी चालू आहे, आठवड्याभराचा वाटायचा तेच ना.
आणि
पप्पा कुठे गेले? चला तर आता सगळे रेडी का आहेत तुम्हाला सांगते. म्हणजे जसं की तुम्हाला माहितीच आहे, अजय बंगाळे यूट्यूब चॅनलला 1 मिलियन कंप्लीट झालेत आणि त्याचं सेलिब्रेशन राहून गेलं होतं दिवाळीचा.
मला फोन बघा.
हां, विहानला पण ब्लॉग करायचं आहे. तर दिवाळीच्या गोंधळामध्ये परत सगळे आजारी पण पडलो होतो आम्ही, त्यामुळे ते सेलिब्रेशनला डिले झाला आहे. तर आज फायनली तो दिवस आला की आपण सेलिब्रेट करतोय.
आणि मेन का एवढे दिवस का थांबलो, मेन कारण गोल्डन प्ले बटन आल्यावर करायचं होतं.
हां, आणि गोल्डन प्ले बटन पण दिवाळीच्या मुहूर्तावरच आले, तर सगळं शुभ मुहूर्तावरच होतंय आपल्या इथं. आणि चला आता मग सेलिब्रेशन करूया आपण. विहान बघा व्लॉग करायला शिकलाय. मला फोन द्या, मी व्लॉग करतो म्हणतो.
परफेक्ट बसले, भारी शिवले, मस्त मस्त शिवले.
ये.
तर फायनली दोन्ही गोल्डन प्ले बटनचं ओपनिंग झाले आणि खरं तर खूप दिवस झाले अनन्या बंगाळे यूट्यूब चॅनलचं गोल्डन प्ले बटन येऊन, पण दोन्ही एकत्र करायचं होतं म्हणून आम्ही थांबलो होतो. आणि छान वाटते दोन्ही गोल्डन प्ले बटन एकत्र ओपन केल्याबद्दल. आणि thank you so much. असंच सपोर्ट आणि असंच प्रेम राहू द्या.
आणि गाईस, तुम्ही बारकाने मोठा म्हणत चालता तर दाजी बंगाल्याला आम्ही दाखव सांगितले तर नक्की.
राहू दे, मी शेतात नेणार नाही, शेतात नेणार नाही. का?
साईजमध्ये जो फरक आहे त्याचा राज तुम्हाला अनन्या बंगाळे यूट्यूब चॅनलच्या व्लॉगमध्ये बघायला भेटेल. सो नक्की जाऊन व्लॉग बघा आणि हसत राहा. चला.